बापू, आता हा जो काही प्लॉट आहे तर सगळी इथून सरसकट आपण पाचट जे आहे ते सोलून काढली आहे, महिला जे आहे ते लावून, बरोबर नाही?
हम्म. बरं. हम्म, हम्म.
तर काय तुमचे निरीक्षण आहेत, पाचट काढल्यामुळं काय फायदा वाटतोय तुम्हाला?
पाचट काढल्यापासून काढल्यामुळं सूर्यप्रकाशाने हवा भरपूर मिळते आणि ऊसाला जाडी मिळते, टणकपणा येतो चांगला आणि खालून वॉटर शूट निघते साहेबांनी.
बरोबर आहे. हो, बरोबर आहे. वॉटर शूट म्हणजे हे खालून येणार आहे, हा बांडीचे.
त्याचा फायदा आहे की दहा पाच टक्के
हम्म,
दहा ते पंधरा टक्के उत्पादनात वाढ होऊ शकते सहज साहेब.
बरोबर आहे.
हम्म.
पण दुसरा विषय बापू, आता आम्ही बऱ्याच ठिकाणी आडसाली पण आपल्याकडे आता जवळपास हा तुमचा सहा कार्यक्षेत्रामध्ये सहा हेक्टरचं प्लांटेशन झालंय, त्याच्यातला आता एक चौथा पाचवा प्लॉट हा तुमचा, आणि दुसरीकडं आम्ही काही ठिकाणी गेलो तर आम्हाला जिथं बघल तिथं कांडी किडीचा प्रत्येक बुचडीला प्रॉब्लेम दिसला.
हम्म.
मला कुठं तरी तुरळक कुठं तरी एक दिसतोय इथं.
हम्म.
दुसरा विषय, आम्ही जिथं जाईल तिथं हे जे काही टोप नाहीत ह्याच्या महाग जर बघितलं काढल्याच्या नंतर आम्हाला तिथं जे आहे ते मिलीबगचा पण प्रॉब्लेम दिसला, पण इथं तो दिसत नाहीये.
नाही नाही हे याचं कारण
तर काय तुमचं किडीच्या बाबतीत तुमचे काय निरीक्षण आहेत?
नाही, किडीच्या काय नाही साहेब निरीक्षण फक्त कसं आहे, ऊस चांगला सशक्त माणसाला आजार होत नाही, तसं ऊसात चांगला असला की त्याला आजार होतच नाही.
हम्म, होतच नाहीत, बरोबर.
जर युरियाचं प्रमाण जास्त झालं थोडंसं, त्याच्याकडे जरा दुर्लक्ष असल्याच्या नंतर थोडंसं कीड रोग वाढण्याची शक्यताच असते.
हो, हम्म, येऊ शकतात, पण इथं तुमच्या ह्याच्यात ते दिसत नाही. त्याचं प्रमुख कारण म्हणजे पाचट काढल्यामुळं तिथं जी काही, हा
पाचट काढल्यामुळं ऊसाचं थोडंसं चांगल्या प्रतीचा ऊस असल्यामुळं रोगप्रतिकारक शक्ती भरपूर याच्या अंगात ऊसाच्या माणसासारखी, त्याच्या अवघानं रोग कीड कमी आहे असेल कुठं, पण तितकं प्रमाण असं काय कुठं दिसत नाही साहेब.
बरोबर आहे, ओके, हा नाही नाही मिलीबगचा तर आम्हाला म्हणजे पायरीला पाकोळी नावाची जी कीड आहे ती इथं अजिबात कुठंच आम्ही बघितली आम्हाला दिसत नाहीये.
हम्म. हम्म.
दुसरा विषय, पांढऱ्या माशीचा सुद्धा अजिबात इथं कुठं काही प्रादुर्भाव दिसत नाहीये.
नाही नाही अजिबात नाही.
दुसरा विषय, जसं मी मिलीबग म्हटलं तर ते सुद्धा प्रादुर्भाव इथं दिसत नाहीये. इव्हन कांडी किडीचा सुद्धा प्रादुर्भाव इथं दिसत नाहीये. तर शेतकरी बांधवांनो, हे फायदे आहेत पाचट काढण्याचे पूर्ण. बापू, ग्रोथच्या बाबतीत काय म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, पाचट काढलेल्या ठिकाणी आणि न काढलेल्या ठिकाणी काय बघितलं का निरीक्षण?
पाचट काढलं की साईज वाढते साईज ऊसाची वाढते, शंभर टक्के वाढते.
हम्म, वाढली ना पा साईज, थेट सूर्यप्रकाश इथपर्यंत यायला सगळा मुडा टाकतो येतो, बरोबर आहे.
हो बुडाला ठीक आहे. आणि हवा ही भरपूर मिळाल्याच्या अवघानं हो वाढते तशी.
समाधानकारक वाढ होती. जे सोयाबीनमध्ये जी बी बी एफ म्हणतो तर तेच प्रकार इथं आहे की अंतरा ही दाटवा हीच जर पाचट इथं असती तर आपल्याला फिरता आला असतं का बापू?
हम्म. हा हा अंतर हो नसतं आलं.
किती फुटाची सरी?
ती साडेसहा सात फुटाची
हा, आता इथं ही दुसरी ही आता इथं बघा, ही सगळी पाचट काढलेली आणि इथं न पाचट काढलेलं रानाचं जर आपण निरीक्षण घेतलंय तर इथं अक्षरशः पलीकडं जायचं म्हटलं तर अडचणीचं ठरतंय.
जा येत नाही साहेब त्याच्यामध्ये कसं आहे बस.
आता हे लेबरच्या प्रॉब्लेममुळे आणखीन हे राहिलं इकडचं काढायचं, इकडचं सगळं काढलेलं आहे. पण ह्या ह्या ह्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर प्रचंड म्हणजे तफावत जे आहे ते आपल्याला निश्चित डोळ्या डोळ्याला जे दिसल असं फरक जो आहे तो ह्याच्यामध्ये जाडीमध्ये असेल, लांबीमध्ये. तर ही आहेत पाचट काढण्याचे फायदे. दुसरा विषय, आच्छादन उत्कृष्ट इथं झालेलं आहे आणि हे पाचट इथं कुजून ह्याचं खत तर होणार आहे, पण तण सुद्धा जे आहे आता इथं बघा, हे मोकळं रान दिसायलंय आणि ह्या अशा मोकळ्या रानामध्ये तणाचा प्रादुर्भाव नंतर वाढायची शक्यता आहे. आता इथं बापूकड सतत मेहनत घेतात, त्याच्यामुळं तणाच्या काडी सुद्धा इथं जागा नाही आहे. पण हे जर आता एखाद्या दुसऱ्या शेतकऱ्याचं रान असते तर तिथं ह्या मोकळ्या जागेमध्ये आपल्याला तण दिसलं असतं. तर हे सुद्धा फायदे आहेत की हे आच्छादन इथं झाल्यामुळं सुद्धा जे आहे ते इथं तण नियंत्रण जे आहे ते इथं होण्यास मदत होणार आहे.